जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, आता शाळांना सुट्ट्या लागणार आहेत, तर खूप अशी सगळ्यांना उत्सुकता असते की आता यावर्षी कुठं जायचं, आपल्या बजेटमध्ये कोणतं ठिकाण आहे. की आता काही लोकांना देवदर्शनही करायचं असतं, काही लोकांना देवदर्शन प्लस पर्यटन हवं असतं, काही लोकांना असं एक धमाल असं एक ठिकाण हवं असतं की तिथे तुम्हाला खूप असं छान छान असे एकाच ठिकाणी खाण्यापासून ते अगदी खेळण्यापर्यंत, सेल्फीपासून ते अगदी राहण्यापर्यंत सर्व गोष्टी एकाच ठिकाणी मिळाल्या तर किती बरं होईल. तर आजचा हा आपला व्हिडिओ आहे आपल्या सातारा जिल्ह्यातील आपलं गाव बेलदरे येथील. अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये काय आहे आणि तिथे काय पाहायला मिळेल आणि काय सुविधा आहेत, काय सर्व्हिस आहे आणि त्याचे रेट्स काय आहेत आणि सगळी माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आजच्या देणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका. तर मंडळी, आपण आलो आहोत आपलं गाव बेलदरे येथे. तर मंडळी, इथे तुम्हाला आत गेल्यानंतर काय काय तुम्हाला पाहायला मिळेल किंवा काय काय इथं सुविधा आहेत ना, ते पहिले मी सांगते आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला इथले रेट्स सांगते. तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ अगदी व्यवस्थित बघा, जेणेकरून तुम्हाला कुठलीही माहिती अशी तुम माझ्याकडून सुटणार नाही याची काळजी मी घेईनच, पण ते तुम्ही स्किप केले की नंतर मग तुम्हाला माहिती मिळणार नाही. तर आम्ही दोघं म्हणजे मी आणि दिनेशराव म्हणजे माझे अहो, आम्ही दोघं आलो होतो आज शूट करण्यासाठी. तर आपलं गाव बेलदरे येथे तुम्हाला खेळ आणि मनोरंजनाची उत्तम व्यवस्था त्यांनी केलेली आहे. तर खेळामध्ये ना कॅरम, बुद्धिबळ, table tennis, basketball, football, badminton, indoor cricket, संगीत खुर्ची, रिंग फेक, झोपाळा असे विविध खेळ तुम्ही खेळू शकता. त्यानंतर आपले परंपरागत जे खेळ आहेत, लगोरी, विटीदांडू, पोत्यांच्या उड्या, रस्सीखेच ह्या खेळांची व बैलगाडी, घोडा सफारीचाही तुम्हाला अनुभव घेण्याची येथे सोय केलेली आहे. तसेच स्विमिंग पूल, रेन डान्स याचाही तुम्हाला आनंद घेता येणार आहे. त्याचप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा ते आयोजित करतात. त्यानंतर तुम्हाला इथे बांबू हाऊस आहेत, म्हणजे राहण्यासाठी तुम्हाला उत्तम सोय आहे. खूप सुंदर असं आहे. मी त्यावेळेला जी शूट करत होते ना, त्यावेळेला मला असं ना एकदम तुम्ही नाही का फिल्ममध्ये जसं पाहता तसं मला फिल्मी दुनियेत आल्यासारखं ते मला वाटत होतं. इतकं सुंदर, इतकं छान आहे ना. तुम्ही हे पाहू शकताय ना बांबू हाऊस वगैरे, त्याच्यावरती त्यांनी खूप सुंदर असं पेंटिंग्स केलेले आहेत आणि इतकं छान वातावरण, निसर्ग आणि अशा ठिकाणी तुम्हाला सगळ्याच गोष्टी जर अनुभवता येणार असेल, म्हणजे जिथं राहताय तिथेच तुम्हाला निसर्ग, खेळ, खाणं पिणं या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला अगदी लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत तुम्हाला सगळं कुटुंबासोबत अनुभवता येणार आहे असं ठिकाण असेल ना, तर काय अजून हवं ना.
तर हे बांबू हाऊस इथलं आकर्षण आहे. त्यानंतर इथं सेल्फी पॉईंट आहेत. नंतर इथे ना कृषी प्रकल्पही आहेत, जसं की आपलं म्हणजे त्यांनी सेंद्रिय शेती, मधमाशी पालन, ससे पालन, गांडूळ खत निर्मिती, बायोगॅस, बर्ड हाऊस, शेळीपालन, पशुपालन इत्यादी गोष्टींचा तुम्हाला अनुभव घेता येणार आहे. शिवाय तुमच्या मुलांना त्याच्यातून तुम्हाला म्हणजे काही नवीन शिकण्याची संधीही मिळते. आपलं गाव यासाठीच म्हटलं आहे की तुम्हाला गावाचा अनुभव या एका ठिकाणी घेता येणार आहे. तुमच्या मुलांनाही आपल्या गावाकडे गेल्याचा आनंद मिळेल आणि तुम्हालाही खूप छान असं की जुन्या आठवणी तुमच्या ताज्या होतील. खूप सुंदर असं त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे. झोपाळा, खेळणी, निसर्ग आणि सगळ्या गोष्टींचा ना अगदी एकदम सुरेख असा संगम तिथं आहे. त्याशिवाय तुम्हाला तिथं आयुर्वेदिक पंचकर्म आहे, पंचगव्य चिकित्सा आहे. आपलं गाव वसलं आहे निसर्गाच्या सानिध्यात आणि डोंगरामध्ये, त्यामुळे हिरवळ गावात तसेच गावाच्या आजूबाजूला सुद्धा आहे. उत्तम प्रकारचं चविष्ट जेवण तुम्हाला इथे ते सर्व्हिस देतात. तसंही इथे एक आले होते, म्हणजे कुटुंबच असं होतं ते, त्यांचा मी एक अनुभवही ह्यात घेतला, तो तुम्हाला शेवटी पाहायला मिळेल की त्या ताईंनी स्वतः अनुभव सांगितलेला आहे, त्यांना कसं वाटलं ते, तर तेही तुम्ही ऐकू शकता. ते मी व्हिडिओच्या अगदी शेवटी तुम्हाला दाखवेन. त्यानंतर इथं मुलांना ना खेळण्यासाठी खूप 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 भारी भारी असे खेळणी आहेत. हा माझा मुलगा आहे आणि तो ना खूप खुश झाला होता. ॲक्च्युली काय होतं की तो इथे स्कूलला जो आहे ना, त्यामुळे तिथली ट्रिप इथं बऱ्याच वेळेला गेलेली आहे, त्यामुळे त्याला इथली बरीच माहिती आहे. त्याच्यामुळे त्याला काही सांगावं लागलं नाही मला, त्याला सगळं माहिती आहे इथलं. त्यानंतर इथे तुम्हाला धबधबा पाहायला मिळेल, त्याचीही त्यांनी सोय केलेली आहे. त्यानंतर कॅम्प फायर आहे, नक्षत्र उद्यान, हास्य आनंद, हे सर्व तुम्हाला तिथं पाहायला मिळणार आहे. त्याचा तुम्हाला आनंदही घेता येणार आहे. फक्त पाहायचंच नाही आहे तर हे सगळं अनुभवायचं आहे. सेंद्रिय शेती कशी केली जाते ते तुम्हाला पाहायला मिळेल. तर आता महत्त्वाची एक टीप आहे, आपलं गावमध्ये तुम्ही याल कसे? तर गुगल मॅपमध्ये तळबीड मार्गे रस्ता दाखवला आहे, परंतु या मार्गाने वाहनं येत नाहीत, त्यामुळे तळबीड मार्गे दर्शवलेल्या रस्त्याचा उपयोग करू नका. परत एकदा ऐका, गुगल मॅपमध्ये तळबीड मार्गे रस्ता दाखवला आहे, परंतु या मार्गाने वाहनं येत नाहीत, त्यामुळे तळबीड मार्गे दर्शवलेल्या रस्त्याचा उपयोग करू नका.
तर काय करायचं आहे, गुगल मॅपवर प्रथम opposite R T O Karad search करावे. नंतर तेथे पोहोचल्यावर बेलदरे आपलं गाव कराड पाटण रोड निर्देशित करावे. तर तो जो मॅप आहे ना, त्या मॅपचा फोटोही मी व्हिडिओच्या शेवटी फोटो दाखवेनच तुम्हाला, तो एकदा बघा, तुम्ही झूम करून पहा आणि व्हिडिओ पॉज करूनही तो मॅप तुम्ही एकदा पहा. तर आता हे जे आहे ना, हे सगळं इंडोर क्रिकेटसाठी केलेलं आहे आतमध्ये. तर आता इथले रेट्स, एक दिवसीय सहल असेल, एक दिवसीय तुमची पिकनिक असेल तर प्रौढांसाठी म्हणजे ॲडल्ट्ससाठी रुपये चारशे, फोर हंड्रेड रुपीज आणि मुलांसाठी रुपये तीनशे, three hundred rupees for kids. मुलांसाठी वय वर्ष तीन ते दहा हे वय आहे मुलांच्या फीचे, वय वर्ष तीन ते दहा. त्यापुढील सगळे प्रौढमध्ये येतील. सकाळचे सत्र आहे सकाळी दहा ते दुपारी तीन वाजता. दुपारचे सत्र आहे दुपारी एक ते संध्याकाळी सहा वाजता. यातील तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही निवडू शकता. संध्याकाळचे सत्र आहे संध्याकाळी चार ते रात्री नऊ वाजता. कमीत कमी पंचवीस लोक आवश्यक आहेत. आता एक दिवसीय सत्र म्हणजे जे सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजता आहे ना, त्यासाठी प्रौढांसाठी पाचशे रुपये फी म्हणजेच ॲडल्टसाठी फाय हंड्रेड रुपीज फी असणार आहे आणि मुलांसाठी चारशे रुपये, for kids four hundred rupees. तर यात समाविष्ट काय असणार आहे, तर नाश्ता, चहा, कॉफी, जेवण गोड पदार्थांसहित, rain dance, swimming pool, D J, बैलगाडी सफारी, बैठे व मैदानी खेळ, कृषी पर्यटनावर आधारित सहल. हे आत्ता मी जो जे तुम्हाला सकाळी दहा ते संध्याकाळी सहा सांगितलं ना. त्यानंतर महत्त्वाची टीप, स्विमिंगसाठी कॉस्ट्यूम तुमचे आवश्यक आहेत. स्विमिंगसाठी येताना तुमची कपडे आणणं गरजेचं आहे. इथे तुम्हाला ते प्रोव्हाइड करत नाहीत. जर घ्यायचे असतील तर तिथे तुम्हाला विकत घ्यावे लागतील. शुद्ध शाकाहारी व जैन जेवण मिळेल. त्यानंतर एक दिवसीय सहलीसाठी रूम आवश्यक असल्यास वेगळा चार्ज पाच तास सत्रासाठी. कॉटेज रुपये सातशे म्हणजे सेवन हंड्रेड रुपीज आणि cottage A C rupees one thousand, एक हजार रुपीज.
आता एका रात्रीचे वास्तव्य जर तुम्ही करणार असाल, जर तुम्ही तिथं राहणार असाल तर चेक इन दुपारी बारा वाजता आणि चेकआउट सकाळी अकरा वाजता असेल. तर तिथलंही कॉटेज असणार आहे तुम्हाला एक हजार प्रत्येकी आणि कॉटेज ए सी असणार आहे रुपये बाराशे प्रत्येकी, एक नाश्ता आणि एक जेवणासहित. मुलांसाठी वय वर्ष तीन ते दहावरील पॅकेजमध्ये रुपये शंभर कमी. म्हणजे हे आत्ता जे मी तुम्हाला सांगितलं ना, कॉटेज एक हजार, कॉटेज ए सी बाराशे, त्याच्यामध्ये मुलांसाठी वय वर्ष तीन ते दहा शंभर रुपये कमी असणार आहे. त्यानंतर एका रात्रीची वास्तव्यामध्ये जो दुसरा प्लॅन आहे, कॉटेज रुपये तेराशे प्रत्येकी आणि कॉटेज ए सी रुपये पंधराशे प्रत्येकी. याच्यामध्ये तुम्हाला दोन नाश्ता आणि दोन जेवण असं मिळणार आहे. आणि मुलांसाठी वय वर्ष तीन ते दहा या पॅकेजमध्ये रुपये दोनशे कमी असणार आहेत. म्हणजे जे वर मी रेट सांगितले त्याच्यामधले दोनशे कमी मुलांसाठी. हॉल जो आहे त्या हॉलचं भाडे रुपये पाच हजार आहे पाच तासासाठी. तर कौटुंबिक सहल, शालेय सहल, इंडस्ट्रीयल व्हिजिट, ऑफिस कॉन्फरन्स, स्नेहसंमेलन, किटी पार्टी, कौटुंबिक कार्यक्रम, साखरपुडा, लग्न, वाढदिवस आणि डोहाळे जेवण यासाठी हे योग्य ठिकाण आहे. तर यांचा पत्ता आणि यांचा फोन नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तुम्हाला तिथं पत्ता आणि फोन नंबर मिळेल. तुम्ही तिथे त्यांना कॉल करून सर्व माहिती घेऊ शकता. त्यानंतर तरीही मी सांगते की श्री वनलक्ष्मी कृषी पर्यटन केंद्र, आपलं गाव, मुक्काम पोस्ट बेलदरे, तालुका कराड, जिल्हा सातारा, कराड पाटण रोड हा पत्ता आहे. तसंच तुम्ही जर खूप लांबून येत असाल ना तर इथं तुम्हाला प्रेक्षणीय स्थळे आणि प्रकल्प पाहायला मिळतील. बेलदरे गावाच्या सभोवताली अनेक प्रेक्षणीय स्थळे आहेत. यामध्ये देवळे, धरण, धबधबा, पवन ऊर्जा प्रकल्प, सौर ऊर्जा प्रकल्प, ट्रेकिंग पॉईंट, किल्ले, शेतीवर आधारित लहान मोठे उद्योग यांचा समावेश आहे. त्यानंतर श्री समर्थ रामदास स्वामी प्रस्थापित अकरा मारुती दर्शन करू शकता. पालीचा खंडोबा आहे, ओझर्डे धबधबा आहे, वसंतगड, सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांची समाधी, कृष्णा व कोयना नदीचा संगम घाट, तसेच प्रीती संगम उद्यानातील संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीला भेट देता येईल.
दुग्ध प्रक्रिया केंद्र, साखर कारखाना, गुऱ्हाळ असे अनेक तुम्हाला योजना पाहायला मिळणार आहेत. आणि येस, हे सर्व व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहता येणार आहेत. ऑलरेडी आपल्या चॅनलवरती हे सर्व व्हिडिओ आहेत, एकदा चेक करा. आणि या व्यतिरिक्तही तुम्ही या बाजूला आलात तर पाटण बाजूला काय काय पाहायला मिळणार आहे, अजून काय काय ठिकाणं आहेत जी की तुम्हाला माहीत नाही आहेत, ती सगळी मी शूट केलेली आहेत ऑलरेडी, ती तुम्ही एकदा चेक करा. सगळे आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे तुम्ही इथं आलात ना तर तुम्हाला बाकीची ठिकाणं जी आहेत त्याचा अंदाज किंवा त्याची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहता येणार आहे. तर ओव्हरऑल मला इथलं जे काही नेचर, निसर्ग होता, कारण मी तर एकतर नेचर लवर आहे, त्यामुळे मला निसर्ग खूप आवडला इथला. इथली जी काही त्यांची मांडणी होती, जे काही त्यांची सर्व्हिस होती ती मला आवडली. फक्त मी ना इथं जेवलेले नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला जेवणाचं मी स्वतः काही सांगू शकत नाही आहे. हे ज्यावेळेला मी तिथं जेवणा जेवण घेईन त्यावेळेला मी तुम्हाला त्या गोष्टी सांगेनच. पण तिथं आलेल्या एका व्यक्तीचा मी अनुभव पुढे शेअर केलेला आहे आणि ज्यावेळेला मी जाईन, मी तिथलं जेवण घेईन, त्यावेळेला मी नक्की तिथला ना तुम्हाला सांगेन अनुभव माझा कसा होता. त्यानंतर लहान मुलांना तर काही खेळायला असेल तर तिथं ते आवडतंच आवडतं, त्यांना जेवणाशी काही घेणं देणं नसतं. बाकीच्या निसर्गाच्या वगैरे सगळ्या गोष्टी ओव्हरऑल मला खूप आवडलं, त्याबद्दल माझं काही दुमत नाही आहे, मला आवडलं. सुट्टीसाठी असे बरेच व्हिडिओ मी ऑलरेडी पहिले केलेलेच आहेत आणि अजूनही मी व्हिडिओ सुट्टीसाठी घेऊन येत आहे. तसंच तुम्हाला या व्यतिरिक्तही आपल्या चॅनलवरती भरपूर छान छान व्हिडिओ पाहायला मिळतात आणि त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तर तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. जे कोणी नवीन आहेत त्या त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा. लाईक केल्याने काय होतं ना, लाईक केल्याने मला पैसे बिसे काही मिळत नाहीत, पण लाईक केल्याने मला एक सपोर्ट सिस्टीम मिळते की अजून याच्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे, यासाठी लाईक्स करा. आणि या व्हिडिओचं मी प्रमोशन करते असं काही नाही आहे, मला तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवायची होती, कारण आता सुट्ट्या सुरू होत आहेत म्हणून मला हा व्हिडिओ करायचा होता. हे कोणतंही प्रमोशन, पेड प्रमोशन किंवा कोणत्याही प्रकारचं प्रमोशन हे नाही आहे, तर हे एक फक्त नोट करा. माझ्याकडून जर काही माहिती सांगायची राहिली असेल तर तुम्ही तिथे मी तुम्हाला नंबर जो देत आहे त्या नंबरवरती तुम्ही माहिती घेऊ शकता, ते तुम्हाला व्यवस्थित माहिती देतात. अगदी तुम्ही त्यांना विचारू शकता, तुम्हाला काही अडचणी असतील किंवा तुम्हाला अजूनही काही शंका असतील तर तुम्ही नक्की त्यांना ते विचारा. नमस्कार ताई, तुम्ही इथे पर्सनल इव्हेंटसाठी आला होतात का?
नमस्कार. हो.
ओके, आणि की तुम्हाला इथं कसं वाटलं?
एकदम मस्त.
जेव हं.
छान वेळ एकदम छान गेला. सगळी हिरवळ, सगळी गा गारगार सगळं.
हां.
आमच्या नाती तर एकदम खुश झाल्या.
हो ना. आणि ओव्हरऑल तुम्हाला जेवणाचं वगैरे कसं वाटलं?
जेवण एकदम उत्कृष्ट.
ओके.
म्हणजे असं नाही की ह्यानं वाढले, म्हणजे जे कर्मचारी आहेत ते अतिशय घरच्यासारखं अगदी आग्रह करून करून वाढत आहेत.
ओके.
आणि क्वालिटी पण जेवणाची एकदम छान आहे. म्हणजे एक वेगळी चव, वेगळं हे आम्हाला खायला मिळालं आणि ह्या खूप छान.
हां. म्हणजे मला आवडलं. ठीक आहे. म्हणजे आमच्या लोकांनी जे जे कोणी पाहतील त्यांनी बिनधास्त यावं.
बिंदास्त यावं, काही न
बिनधास्त यावं.
<laughs> ओके.
विचार करता यावं. तुमचे चारशे रुपये वसूल झाले असं तुम्ही समजावं आणि एकदा व्हिजिट नक्की द्यावी.
चारशे नाही म्हणजे
हां, म्हणजे हे हे मॅटर करतं की व्हिजिट दिली तर पैसे वाया जाणार नाही आहेत.
नक्की द्यावी, पैसे वाया जाणार नाहीत. परत परत
ओके.
आणि कौतुक आहे म्हणजे.
तुम्ही तिथे याल.
धन्यवाद.